नवरात्रीमध्ये काही जण नऊ दिवसांचे उपवास करतात, काही बसता उठता उपवास करतात, तर काही जण काही विशिष्ट दिवशी उपवास करतात. पण नवरात्रीच्या या नऊ दिवसांच्या उपवासाला कोणते पदार्थ खावेत, कोणते पदार्थ खाऊ नयेत, हे उपवास कसे करावे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू सणवारांमध्ये नवरात्रीला एक वेगळंच महत्त्व आहे. नऊ दिवस आई जगदंबेची पूजा आणि उपवास करण्याची पद्धत आहे. हा सण संपूर्ण भारतात साजरा केला जातो. नवरात्रीला उपवास हा देवीसाठी केलेल्या त्यागाचा छोटासा भाग आहे. हे उपवास म्हणजे शरीर, मन आणि आत्मा यांच्या आरोग्यासाठी एक पर्वणीच होय. या उपवासामध्ये दैनंदिन जीवनशैलीमधून बाहेर पडून मनाला आणि शरीराला जास्तीत जास्त आरोग्यसंपन्न करण्याचा एक प्रयत्न असतो. हा उपवास फक्त खाण्याचे उपवास नसतो, म्हणजे शरीर आणि मनाची योग्य प्रकारे आरोग्याकडे वाटचाल असावी. श्रावण भाद्रपदातील इतर उपवास आणि नवरात्रीतील उपवास यातील सुद्धा फरक आहे बरं का. नवरात्रीतील उपवास म्हणजे परमार्थांसाठी स्वार्थांचा केलेला प्रदीर्घ त्याग आहे. मात्र हे उपवास अत्यंत चुकीच्या पद्धतीने केले जातात. नवरात्रीमध्ये सदवृत्तीच्या पालनाचा असाधारण महत्त्व आहे. आयुर्वेदानुसार सदवृत्ती पालन करणाऱ्या व्यक्तीमध्ये कुठलेही शारीरिक किंवा मानसिक विकार लवकर होत नाहीत. नवरात्रीतील नऊ दिवसांच्या या उपवासामध्ये लंघन हा प्रकार अभिप्रेत आहे. पचण्यास अत्यंत हलकं अन्न, फक्त जल किंवा पेय पदार्थांचं ग्रहण करणं, तसंच अन्न भाजून सेवन करणं, ज्याला आपण दशमी म्हणतो, किंवा फलाहार हे सगळं अभिप्रेत आहे. बहुतांश लोक नवरात्रीत नियमित स्वरूपात शेंगदाणे, साबुदाणा, बटाट्याचे पदार्थ, तळलेले पदार्थ, पापड्या तसंच अतिगोड पदार्थ यांचं सेवन करतात. पण या सगळ्यांमुळे शरीरावर आणि मनावर जो अपेक्षित परिणाम उपवासाचा होणार आहे तो होत नाही. किंबहुना हे उपवास झाल्यावर पचनसंस्था बिघडल्याने आजारी पडलेले दिसून येतात. म्हणूनच नवरात्रीचे योग्य प्रकारे करणं आवश्यक आहे. कारण योग्य प्रकारे उपवास केले तर त्याचा योग्य परिणाम शरीर आणि मनावर होतो. मात्र हे उपवास करताना आहारासाठी अत्यंत योग्य पदार्थाची निवड करणं गरजेचं आहे. बघूयात पदार्थ कोणते आहेत. त्यामध्ये ताक आहे, लिंबू पाणी, कोकम या पेयांचा वापर करावा. ज्या व्यक्तींना खोकला, सर्दी किंवा दमा यांनी सुंठयुक्त काळा चहा किंवा ग्रीन टीचा वापर करावा. फळांमध्ये संत्री, मोसंबी, डाळिंब, अननस, सफरचंद, केळी यांचा वापर करावा. उपवासाच्या शेवटच्या दिवसांमध्ये नारळाचं पाणी घेणं योग्य ठरतं. उपवास करत असताना पाण्याचं सेवन भरपूर करा. नवरात्रीच्या उपवासात गहू आणि तांदूळ यापासून बनवलेले पदार्थ खात नाहीत आणि मग याला पर्याय म्हणूनच नवरात्रीच्या उपवासात शिंगाड्याचं पीठ किंवा राजगिराच्या पिठापासून बनवलेल्या अन्न पदार्थांचं सेवन करावं. ज्या व्यक्तींना या प्रकारे उपवास करणं जमत नाही तरी उपवास करण्याची इच्छा आहे त्यांनी अन्न भाजून घ्यावं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.